ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
व्यवहारिक शिक्षणाचा उत्कृष्ट नमुना: केंद्रशाळा मांडेदुर्ग येथे माझी भाकरी उपक्रमातून विद्यार्थिनींना पाककलेचे प्रत्यक्ष शिकवण. चंदगड तालुक्यातील केंद्रशाळा मांडेदुर्ग येथे कार्यानुभव विषयांतर्गत बुधवारी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींसाठी माझी भाकरी हा अनोखा आणि उपयुक्त उपक्रम राबवण्यात आला. वनभोजनाच्या निमित्ताने घेतलेल्या या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थिनींना केवळ पुस्तकी ज्ञानापुरते शिक्षण मर्यादित न ठेवता व्यवहारातील कौशल्ये आत्मसात करण्याची संधी उपलब्ध करून देणं हा होता.
शाळेत पोहोचतानाच मुलींनी गटानुसार लागणारे साहित्य, तवा, परात, भांडी, उलथन तसेच तांदूळ आणि नाचणीचे पीठ सोबत आणले होते. परिसरातील दगड रचून चुली बांधणे, वाळलेली लाकडं गोळा करणे, चूल पेटवणे, पीठ मळणे, भाकरी घडवणे आणि योग्य तापमानात भाजणे या प्रत्येक टप्प्यात विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. भाकरी भाजताना येणारे चटके, योग्य आकार देताना हाताला लागणारे पीठ तसेच चुलीचे तापमान सांभाळण्याचे कठीण तंत्र या सर्व प्रक्रियेत मुलींना आईच्या कष्टाची जाणीव नव्याने झाली. स्वतः बनवलेल्या कष्टाच्या भाकरीची चवच न्यारी असे मनोगत मुलींनी आनंदाने व्यक्त केले. या उपक्रमास केंद्र प्रमुख आर एस पाटील, मुख्याध्यापक वैजनाथ पाटील यांच्या प्रेरणेने पदवीधर अध्यापक पी जे पाटील, अध्यापक शिवाजी पाटील, बी एस कांबळे, राम कांबळे तसेच शिक्षक सुभद्रा पाटील, कविता पाटील आणि क्रांती चिंचनकी यांनी मार्गदर्शन केलं. शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांचंही मोलाचं सहकार्य लाभलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.